मला डॉक्टरला जसं पेशंटचं मनस्थिती कळती तशी मला सुद्धा लोकांची मनस्थिती लक्षात येईल. तर माझ्या तमाम माता भगिनींना आणि सर्व माझे सर्व कार्यकर्ते बंधू, शेतकरी बंधू, सर्वांना माझी आग्रहाची विनंती राहील की या वेळेला विक्रमी मतानं आदरणीय मुश्रीफ साहेबांना प्रचंड मतानं विजयी करण्यामध्ये आपला सर्वांचा वाटा असू दे. मी मनापासून मुश्रीफ साहेब तुम्हाला धन्यवाद देतो की सत्तेचा खऱ्या अर्थानं वापर गोरगरिबासाठी, जनसामान्यांसाठी, उपेक्षित माणसांसाठी या ठिकाणी आपण केला. की मुश्रीफ साहेब खूप खूप तुम्हाला शुभेच्छा. तुम्ही माझे लहानपणापासून, कॉलेज जीवनापासून मित्र आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.
दुपारी ठेवलेला असताना खरोखरच आज उन्हाचा वनवा जास्त आहे आणि एवढ्या रखरखत्या उन्हामध्ये एवढ्या आस्थेनं, एवढ्या आत्मीयतेनं, प्रेमानं आपण थांबलाय. ते ज्या नेत्यानं या राज्यामधल्या, जिल्ह्यामधल्या, तालुक्यामधल्या जनसामान्यांना, उपेक्षितांना, दीनदलितांना, गरजू लोकांना आपल्या मायेचा हात दिला, सत्तेच्या वाट्याच्या माध्यमातून त्यांना वलय दिलं, खूप मोठं त्या ठिकाणी त्यांना सर्व सर्वसामान्य विकलांग असू देत, परित्यक्ता भगिनी असू देत, विधवा भगिनी असू देत, माझी बहीण लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून केलेलं असू दे, पेन्शनच्या योजनेत केलेलं काम असू दे, वैद्यकीय सेवेत केलेलं काम असू दे, श्रावण बाळाच्या रूपानं केलेले अनेक कामं असतील, अशा वेगवेगळ्या कामांच्या रूपानं केलेले, तसेच बाचणीमध्ये या ठिकाणी जवळजवळ सतरा अठरा कोटीची या ठिकाणी विकास कामं केलेलं आहे आणि त्यासाठी कृतज्ञता म्हणून बाचणीचे सन्माननीय ग्रामस्थ या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मी मनापासून मुश्रीफ साहेब तुम्हाला धन्यवाद देतो की सत्तेचा खऱ्या अर्थानं वापर गोरगरिबासाठी, जनसामान्यांसाठी, उपेक्षित माणसांसाठी या ठिकाणी आपण केला. लोककल्याणकारी उपक्रम वेगळे वेगळे या राज्याच्या माध्यमातून राबवले आणि खऱ्या अर्थानं सत्ता ही लोककल्याणाकरता आहे ही उक्ती तुम्ही या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राला दिली, याबद्दल मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो.
एवढंच नव्हे तर माझ्या तमाम माता भगिनींना आणि सर्व माझे सर्व कार्यकर्ते बंधू, शेतकरी बंधू सर्वांना माझी आग्रहाची विनंती राहील की या वेळेला विक्रमी मतानं आदरणीय मुश्रीफ साहेबांना प्रचंड मतानं विजयी करण्यामध्ये आपला सर्वांचा वाटा असू दे, एवढी आग्रहाची विनंती आहे. मी आदरणीय माजी खासदार संजय दादा मंडलिक साहेबांना धन्यवाद देतो की त्यांनी सुद्धा बिद्रीच्या सभेमध्ये आपली भूमिका त्या ठिकाणी विशद केली आणि या ठिकाणी युतीचा धर्म पाळण्याचं त्यांनी आश्वासन दिलं. निश्चितपणानं ते आणि त्यांचे कार्यकर्ते निश्चितपणानं मुश्रीफ साहेबांच्या विजयामध्ये मोठा हातभार लावतील याची मला खात्री आहे. पुन्हा एकदा मी आदरणीय संजय दादा मंडलिक यांना मी विशेष धन्यवाद देतो, त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांनी केलेला जे जाहीर या ठिकाणी केलेला आहे त्याचं मी या ठिकाणी स्वागत करतो. मुश्रीफ साहेब, आज खऱ्या अर्थानं पावसाळा आहे. पावसाळ्यामध्ये अनेक वेळेला पूर येतोय, शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान होतंय. पूर आल्यामुळं नदी धरणाची रस्त्याकडेची नदीच्या जवळची सगळी जमीन पाण्याखाली येते. भात तर उद्ध्वस्त झाले तर ऊसाचं मोठं नुकसान झालंय आणि म्हणून बानग्याचा पूल असू दे, बाचणीचा पूल असू दे, आपला बस्तोड्याचा पूल असू दे, कागलचा जो पूल आहे तो पूल असू दे किंवा सुळकूडचा पूल असू दे, या सगळ्या पुलांच्या पुढं ड्रेन ज्याला म्हणतो आपण, म्हणजे डक तयार करून असू दे, या ठिकाणी आपण तयार करून शेतकऱ्यांची पिकं कायमपणानं वाचवण्याची किमया एक करून दाखवावी एवढी या निमित्तानं आपल्याला नम्रतापूर्वक विनंती आहे. ही विनंती आपण मान्य कराल आणि नक्कीच ह्याच्यामध्ये चांगला मार्ग काढून इथं डक तयार करून घ्या घ्या येत्या वर्षामध्ये, याची मला खात्री आहे. या ठिकाणी एवढ्या वेळ झालेला आहे, जास्त वेळ मला डॉक्टरला जसं पेशंटचं मनस्थिती कळती तशी मला सुद्धा लोकांची मनस्थिती लक्षात येऊ आणि आता जयसिंगराव कोण फारसं ऐकायच्या मनस्थितीत दिसत नाही. सगळेजण मुश्रीफ साहेबांचं भाषण कधी होईल आणि तो कार्यक्रम कधी संपल अशा विवंचनेत आहे. त्यामुळं अधिक लांबलचक भाषण न करता मी एवढंच सांगेन की मुश्रीफ साहेब, खूप खूप तुम्हाला शुभेच्छा. तुम्ही माझे लहानपणापासून, कॉलेज जीवनापासून मित्र आहे आणि तुमचं मी स्वतःला भाग्यशाली समजतो की तुमच्यासारख्या एका चांगल्या मान्यवराचे मित्र मला होण्याचा लाभ मला परमेश्वरांनी दिला, त्याबद्दल मी परमेश्वराचा आभारी आहे. एवढ्याच जोमानं, अशाच दिमागात या ठिकाणी आपण काम करत राहावं. सकाळी सहा वाजल्यापासून रात्री दहा पर्यंत काम करणे एवढं सोपं नाही आहे माझ्या मित्रांनो, परंतु तुम्ही ते अविश्रांतपणाने काम करता, कुणाचंही काम नाकारत नाही, यातच तुमचं सगळं आहे आणि ते तुम्ही करावं एवढी आग्रहाची विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा देतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.